जोक मारा, एक जोक मारा, जोक मारा.
काय मारू?
काहीतरी मारा.
कुठला मारू जोक?
काका एकदम खतरनाक आहे. आई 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 आहे, काका आहेत ना लय खतरनाक आहेत. आल्यावर दाखवतो तुला. <laughs> नुसते असतात. लास्टच्या सीटवर आहे 41 नंबर. हा बघा, या साईडला नंबर आहे. हे आमचे पब्लिक आहे सगळे. हे बाकीच्यांचे रिझर्वेशन नाहीत, यांचं पण रिझर्वेशन नाही. गाव कुठलं तुमचं?
गुहागर.
गुहागर. गुहागरमध्ये वेळम फाटेवाले आहेत.
वेळम वेळम.
नुसते हसत असतात.
गाडेवाडे गाडेवाडे.
<laughs>
ते काय बोलतो ना, कुठला जोक माहिती आहे का?
काय? कुठला?
किसी को राज करते तो क्या बोलते?
किसी को क्या कहते?
काय करते?
काय आता तुम्हालाच माहिती.
किसी को राज करते तो किसी को क्या करते?
क्या करते?
क्या करते?
खतरनाक माणूस आहे.
कुठे कुठे थांबत होतं?
आता भरपूर झाडी झाली होती, 5-6 महिने काय घरावर लक्ष नव्हतं. बघा नारळ पडला, बापरे डोक्यात पडला असता माझ्या. तर मित्रांनो आपण पोचलो आता ठाणा डेपोमध्ये. हा आहे ठाणा डेपो. आपली बस अजून काय लागली नाही, 9:30ची बस आहे, तोपर्यंत टाइमपास करूया. मित्रांनो या साईडला ज्या समोर दिसत आहेत ना, या इलेक्ट्रिक बस आहेत, शिवशाही शिवनेरी बोलतो ना आपण त्या. ठाण्यात आता इलेक्ट्रिक बसचं जे पॅनल आहे ते सुद्धा लावलं आहे, इलेक्ट्रॉनिक चार्जिंग स्टेशन दिसत असेल तुम्हाला. आणि या साईडला ही शिवशाही आणि हा डेपोचा इथला परिसर आहे. डेपोत आलो आहे, काय बोलायचं मला अजिबात सुचत नाही आहे. डेपोत गर्दीसुद्धा खूप आहे आणि बस आहे 9:30ची, आता वाजलेत 8, 8:15 झालेत. कसा प्रवास होणार आहे माहिती नाही आहे. आणि सीट मिळाले त्या आईला सीट पण आपल्याला 41 नंबर मिळाले. भेंडी प्रत्येक वेळी आपल्याच बाबतीत काय होतं काय समजत नाही, पण बघूया प्रवास कसा होतो. रात्री दाखवता आलं तर दाखवेल, कारण 41% बॅटरी माझी आहे आता. आणि हम अकेले जाने वाले हैं, बाकी कोई नहीं है. आई आणि तेजा गावीच आहे. उद्याचा प्रोग्राम काय असेल ते उद्या तुम्हाला समजेल. आत्ताचा तर प्रवास एन्जॉय करूया, खूप मजा येणार आहे, खूप मस्ती येणार आहे. प्रवासाची मजा कसली घंटा येणार, कारण लास्टच्या सीटवर माझे अगडबंब म्हणजे एकदम अवस्था बिकट होणार आहे, पूर्ण उडणार आहे मी असं वाटतंय. 41 नंबरची सीट ज्यांनी अनुभवली असेल त्यांनी कमेंट करून सांगा. आणि गुहागरला चाललो आहे, तळवली गावात आपल्या होमाला सुद्धा चाललो आहे आणि घरातलं एक पर्सनल काम आहे ते करणार आणि मग आपण निघणार. सोमवारी बहुतेक निघू, पण डेपोत आलो आहे तर फिलिंग तो एकदम मस्त आ रही है. देखते हैं आगे होता है क्या. हे बघा एकदम असा निघालोय, काहीच घातलं नाही, ऑफिस वेअरमध्येच निघालोय. आणि गाडी 9:30ची आहे, झाला एक तास, अजून किती वेळ येणार आहे, लेटच आहे गाडी, समजतच नाही किती वाजता आहेत, कंटाळा आलाय.
जाल तेव्हाची बात आहे. मध्ये आलात तर काय करणार ते? हो.
मित्रांनो, 2 दिवसावर होळी आल्यामुळे बस बघा कशी खचाखच भरली, एकदम खचाखच. आणि भांडणं सुरू आहेत. एकाला माहितीच नाही, बसवर बोर्ड नसल्यामुळे तो दुसऱ्या गाडीत चढला होता. लय धमाल आली. जोक मारा, एक जोक मारा, जोक मारा.
काय मारू?
काहीतरी मारा.
कुठला मारू जोक?
काका एकदम खतरनाक आहे. आई आली, आई आई हे काका आहेत ना, लय खतरनाक आहेत. आल्यावर दाखवतो तुला. <laughs> नुसते असतात. लास्टच्या सीटवर आहे, 41 नंबर.
ते
हा बघा, या साईडला नंबर आहे. हे आमचे पब्लिक आहे सगळे. हे बाकीच्यांचे रिझर्वेशन नाहीत, यांचं पण रिझर्वेशन नाही. गाव कुठलं तुमचं?
गुहागर.
गुहागर. गुहागरमध्ये वेळम फाटेवाले आहेत.
वेळम वेळम.
नुसते हसत असतात.
गाडेवाडे गाडेवाडे.
<laughs>
तर काय बोलतो ना, कुठला जोक माहिती आहे का?
काय? कुठला?
किसी को राज करते तो क्या बोले?
किसी को क्या कहते?
काय करते?
काय आता तुम्हालाच माहिती.
किसी को राज करते तो किसी को क्या करते?
क्या करते?
क्या करते?
खतरनाक माणूस आहे. कुठे कुठे थांबत होते? बाजूलाच हायवे आहे हा, इकडे असा हायवे आणि ही आपली लालपरी थांबलेली आहे.
आम्ही आता, अहो आम्ही तर होतच. काय आंबे पण दिले असते, रतांबे पण दिले असते.
मित्रांनो, मी पोचलो आता चिखली कारूळ फाट्यावर. आता इथून मला जायला बससुद्धा नाही आहे. बघतो आता कसं जाता येईल. 8:30ची परचुरी गाडी आहे, ती जाते निगुंडाळ्यातून आणि 9:45ची पेवा गाडी आहे. बघू आता प्रवास कसा होतो. आता तर उतरलं, एक अर्धा तास झाला उतरून.
मित्रांनो, फायनली पोचलो मी माझ्या घरी इकडे गावी. प्रवास कसा आला तुम्ही बघितलाच असेल, खूप मजा आली प्रवासात. आणि इथं आता झाडं बघतोय, भरपूर महिन्याने आलो आहे, वर्षाने आलो आहे ॲक्च्युली. आजी आजोबा वारल्यानंतर आज पहिल्यांदा आलो आहे गावी. हे मागे असं आहे. सकाळ सकाळ फिरायची सवय आहे ना, म्हणून बोललं हे तरी दाखवतो आणि मग व्हिडिओला एंड करू. प्रथमेश, काय करतोस? काय उठलास? काय काय देवपूजा? आंघोळ करतोय प्रथमेश, आंघोळ करतोय. तेजा काय माहित नाही कुठे गेलाय. हो हो, आत्ताच आलो आलो आलो. तर गावी अशी आवाज देतात. हे बघा, अशी सगळी झाडं आहेत, सगळं साफसफाई करून घेतले. याच्या आधीच्या व्हिडिओ बघितले असाल, त्यात साफसफाई नव्हती झालेली. प्रथमेश तिकडून आवाज करतोय, हो हो हो. नारळाच्या इथली सगळी ही झाडी तोडली आहे, साफ करून घेतले. जास्वंदी आता भरपूर झाडी झाली होती, 5-6 महिने काय घरावर लक्ष नव्हतं. बघा नारळ पडला, बापरे डोक्यात पडला असता माझ्या, खतरनाक. अरे नारळ डोक्यात पडला असता. हा बघ, हा बघा नारळ जस्ट पडला डोक्यात. तेजा कुठे गेला?
कसं वाटतं साफ केल्यावर?
आता बरं वाटलंय, भरपूर झाडी झाली होती.
काय मला कंटाळा आला.
हा ना,
नको बाबा, 3 दिवस आम्ही हे सगळं साफ करत होतो.
तरी बऱ्यापैकी साफ केलं हो तुम्ही.
कोणी?
तुम्हीच.
आम्ही खूप साफ केलेलं माहिती आहे काय?
कोण कोण आलेलं साफ करायला?
फक्त पातळी भरायला बाईला बोलवते अर्धा दिवस.
कोण आले होता?
ते जेवण त्याकडे येतात ना त्या.
हां, अच्छा.
आपण आलो हे.
जयवंती आईकडे ज्या आजी येतात त्यांनी सुद्धा मदत केली. अजून एक नारळ पडलाय. हे नारळ भरपूर झालेत.
नारळ खूप पडताय.
हे बघा वरती 1 2, हा 2 3 4 5, मागच्या साईडला 6 नारळ आहेत.
आतमध्ये आहेत ना ती.
तर आत्तापुरतं एवढंच, फ्रेश होतो, नंतरच्या व्लॉगमध्ये बघूया काय पाहायला मिळतं. आत्तापुरतं एवढंच. पोचलोय घरी. प्रवास कसा आला बघितला असेल. बसने आलो, मागच्या सीटवर होतो. प्रवासात काही जास्त बोलता नाही आलं, कारण रात्रीचा प्रवास होता, काय दाखवण्यासारखं सुद्धा नव्हतं. तर ही व्हिडिओ इथंच संपवतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.